यो हाय Viral Tadka. नवीन व्हायरल व्हिडिओ इथंच बर का. व्हायरल तडकाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची घंटी नक्की वाजवा. बघत रहा Viral Tadka.
छुआ नहीं किसी ने ऐसी है जवानी, आओ तुम कर दूंगी रात तेरी सुहानी. छुआ नहीं किसी ने ऐसी है जवानी, आओ तुम कर दूंगी रात तेरी सुहानी. हो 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 हो, मुझे कोई भी छुपा के ही ले जाओ. मांगो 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 मांगो, मांगो मांगो मांगो. चुरा के चुरा के दिल चुरा के ले जाओ, आओ तुम दिल मेरा उड़ा के ले जाओ. चुरा के चुरा के दिल चुरा के ले जाओ, आओ तुम दिल मेरा उड़ा के ले जाओ. बाहों में बाहों में तुम उड़ा के ले जाओ, देखना कोई भी तुम उड़ा के ले जाओ. मांगो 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 मांगो, तुम चाहो जो भी मांगो, हाजिर हूँ तुम्हारे लिए. मांगो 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 मांगो.
आईला गाणं चांगलं होतं बा.
वांग वांग वांग.
वांग नाही रे, मांगो मांगो जो भी मांगो, क्या भी मांगो, सब मिलेगा.
असं काय?
एक काम करू, हा, कार्यक्रम चांगला आहे तर वाड्यात कोण आहे का चौकशी करून आपल्या गावाला तमाशा नेऊ, आहे का नाही?
अक्का बसून चौकशी करा पाहिजे. हो हो, चौकशी करा.
अ, वाड्यात कोण आहे का?
मी आले निघाले, मी आले निघाले, सजली फुलली फुलपाखरू झाली तुझ्या पंखाला आले आले निघली भरारी तुझ्या परी निघाले निघाले मी आले निघाले मी आले.
खंडोबाच्या नावानं चांग
ए, त्या पोरीच्या पायाची माती बाया थोबाडाला लावतो काय?
आज तुला इथून पुढे कोणताच रोग होणार नाही.
मुलगी आहे, पोरगी आहे, पोरीने पॅन्ट घातलेले आहे.
आहे ना? हो. तिची स्वतःची काय?
मला शंका वाटते, तिने पॅन्ट घातली, तिचं मुतायचं कसं काय?
हा, त्याच्या मा इथं नाला कुठे म्हणून त्या पोरीने जीन्सची पॅन्ट घातली आणि तिथं मुतायचं घातला. त्याला काय करायचंय?
काय करायचं?
ती पोरगी पाईपलाईन करेल.
हा, ती पोरगी पाईपलाईन करीन आणि ते पाईप तुमच्या दोघांच्या तोंडात सोडीन.
पोरीने काय भारी गाणं म्हणली, मी आले निघाले सडले सुजले,
काय म्हणजे? आणि आपण तिघ जणांनी भाजून खाल्ले.
ते का बोंबिले का?
अरे सगळे फुलले म्हणली.
हा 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 काय बर हा
आता एक काम कर, असा त्या पोरीजवळ जा, त्या पोरीच्या असा हातात हात घे आणि तिला म्हणत, हॅलो मॅडम, मैं तुमको मिस करता हूँ.
म्हणजे
म्हणजे गुखा म्हणजे पात्र का.
हॅलो मॅडम, मैं तुमको किस करता हूँ.
त्याच्या मा आईचा माला घालायच्या.
मग काय रे, काय सांगितलं?
त्याला काय सांगितलं होतं? त्या पोरीजवळ जा, त्या पोरीच्या असा हातात हात घे आणि तिला म्हणत, हॅलो मॅडम, मैं तुमको मिस करता हूँ.
हा बर, हम्म, मग काय झालं?
आणि ती जर मोबाईल किस करता हूँ.
आणि त्याला किस आणि मिस समजा नका.
असं कळलं ना?
अरे किस म्हणजे काय सांगू?
किस म्हणजे काय? काय
किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, दोडक्याची फोड लागली आहे गोड, अनेक तोड बाय अनेक तोड.
यम्मा आईचा त्याच्या किस कळलं नाही आणि तिकडे बाय आणि तिकडे किस कळू नाही.
किस ह्याला समजत नाही अजून नाही.
किस म्हणजे काय?
किस म्हणजे काय?
किस म्हणजे काय? यानं माझा मुका घेतला, इथं घेतला, इथं
कुठे थांब, मी तोंड पुशितो.
तोंड पुस्तक कुठं माझी टाळू पाडतो. हा इकडे मला असे गाणे आवडत नाही.
आता काय झालं?
ते मागून तिकडला, मागून तिकडला, मागून तिकडला.
यो मागून टाकला. काय पोट वगैरे दुखत?
हा, मळमळ उलट्या व्हायला लागले.
काय आंबट चिंबट खाऊस वाटत होत?
जुलाब थळथळ फळ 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 व्हायला लागले. हो काय
नक्कीच तू गाभण राहिला.
मी गाय आहे का म्हैस आहे? हा इकडे इकडे मला असे गाणे आवडत नाही. मला गाणे कसे आवडतात? गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. कुणी गोकुळात पावा. उडतो उडतो उडतो, तिची जीन्सची पॅन्ट काढतो.
गेला हरी कुण्या गावा. मी त्या अभंगामध्ये तल्लीन झालो, मीरा सारखा नाचायला लागलो आणि मध्येच म्हणतो उडतो, परक्या मुलीशी बोलताना वाईट बोलू नये, अज्ञान मुलगी आहे, लहान मुलगी आहे, सडपातळ मुलगी आहे, कुशल काय पण बोलतो, नालायक बेशराम. हे बघ बाळा,
काय झालं?
ती कवळी पोरगी गेली ना, जेसीबी टेम्पो कुठून आला?
ए बाईची शरीर प्रकृती खतरनाक आहे.
बाई आपल्याला एका ठोक्यात मुतवेल, डबल मुतवेल.
आणि का म्हटलंय म्हणून याच्याकरता बाई संग प्रेमानं लाडगोडीत बोल.
लाडापुडी <laughs> बाई एका हाडळ आहे. आपडी आपडी एक किल्ली हाकाई, एक किल्ली मुताई, एक किल्ली हाकाई, एक किलोमीटर मोखम गावची वाट बघ, मोखम गावची वाट.
तिच्या मायची नालायक गावला त्याच्या.
ऐ,
मला शहाणा माणूस पुढे जायला बाई सांगतो शब्द काहीतरी चांगले बोलून.
मग काय रे?
आणि खुशाल बाईला आला आणि बाईचा असा हात धरला आणि म्हणतो आपली थापडी गुळाची पापडी गुदू गुदू गुदू.
हा बर,
असं करू नये, हे चांगलं नाही बरं, काय चांगलं नाही.
मी काय म्हणतो,
अरे अरे वा रे वा, खुशाल बाईला आला आणि बाईचा हात धरला आणि म्हणतो आपली थापडी गुळाची पापडी गुदू गुदू गुदू. मी हे मुलीच सहन करणार नाही, मला लक्ष टेन्शन आलं आता.
मी चलू का पुढे?
तू निघ लवकर लवकर गाडी गेलं पाहिजे. हा चार पणा करता काय तुझा. अरे वा वा, हुशार बाईला आला आणि बाईचा हात धरला लगेच म्हणतो आपली थापडी गुळाची पापडी गुदू गुदू गुदू.
ए, किती वेळा करतो रे?
हा तू कशाला करू देती?
अरे अरे हिला असं गुदू गुदू खुदू खुदू करू नका, असं तिला मुतखडा होईल.
का असं काय मत कडा होईल?
का?
हे नालायक वृत्तीची माणसं आहे. ह्यांना संघ आणत नव्हतो. तिथं म्हणले पप्पा आम्ही काय बोलणार नाही.
कोणता भाड खाऊ तुला पप्पा म्हणला?
नाही मला गावात काय म्हणतात तेच म्हणलं सर्व बाजूला.
आप्पा
हे नालायक आहेत. तुमचं लग्न वगैरे झालं?
अय्या.
खरंच की का भैया?
एवढा फरक पडला का तुझ्या? तुमचं वय काय?
सोळा.
पाचशे.
पाचशे बी नाही, सोळा बारा बी नाही, बारा दहा बी नाही. बाईचं वय जास्त मुद्दाम कमी सांगते. आजकालचा जमानाच असा आहे. म्हणून शाहीर दादा कोणते काही सांगून गेले. ऐंशी वर्षाची असून म्हातारी सांगती या वय सोळा. आता काय म्हणता राव?
आंधळा मारतोय डोळा, आंधळा मारतोय डोळा, आंधळा मारतोय डोळा.
झालं तुझ्या नावान
आई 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 शांत व्हा. काय चुकलं का भोळ्या भक्तांकडून?
हा नाही, हा okay, I am okay, I am fine.
हा नाही ना आई? Okay. आई तर इंग्लिश बोलायला लागली. आई काय पाहिजे तुला?
हो आता काय राहिलं ते भगुने शिल्लक सगळे त्याने बरोबर आणले.
नाही दुसरं काय देऊ का?
हा काय आहे शिल्लक?
माझ्या बापाच घ्या देऊ,
ते बाबा केलं सांगू का?
माझं गाजर देऊ का?
लांबड्या लुंबड्या वस्तू मला आवडत नाही.
तुला काय पाहिजे तरी काय?
काय आहे काय दुसरं?
आई लय लांब घातली चक्कर चक्कर.
हो शंकर बोंबल.
तू आमच्या दारात आलीस, आता लेणं घे.
हो दे.
हा घे. आता आई गोरी दिसायला लागली. गोरी गोरी पान.
आई
डोकं फोडलं बाहेर.
आई काय खाती?
हा आता पीठ खाल्ल्यावर काय गु खाती?
काय खाती? तू इकडे कशाला आलीस?
आई रुसली, आईला राग आलाय.
का रुसली? कसं काय राग आला?
आईला लांब कुठेतरी फिरायला न्या.
कुठं?
पुण्याला बुधवार पेठेत.
पुण्याला जायचं, इकडे जायचं, बुधवार पेठ मध्ये काय पण बोलण्याचा अर्थ आहे का त्या गोष्टीला? हा, पुण्याला जायचं बुधवार पेठेत म्हणतो, नालायक बेशरम. अ प्रियाबाई, अयो पोरगी आली बाबा.
ए मला ओळखलंस का?
कोण तुम्ही?
मीच तो पिपळा खालचा म्हसोबा.
यातली सगळीच माणसं नालायक दिसतात, यात फक्त एकच माणूस चांगला वाटतो. अहो तुम्ही तुम्ही हो तुम्हीच तुम्ही.
बाया कधी पाहिल्या का नाही तुम्ही? बायाच्या पोटी जन्म झाला का कुत्र झाले तुम्ही? एक बाईने आपल्या चौघाची घाई, मला का तुला घाल कुत्र्याला. त्या बाईने मला बोलवलं, आता माझा नंबर लागू द्या.
तुला आहे का?
प्रयत्न करता कर रगडता तेलातून भजी पळे.
ए वडापाववाल्याची अवलाद वाळूतून तेल गळे.
काय कशातून काहीतरी कळेल मग तुम्ही गेले.
हो तुमचं नाव काय?
माझं नाव नवरे, अख्खं गाव म्हणतं. आणि माझे मित्र इकडे या, तुम्हाला मुन्ना भाईचा फ्लॉवर चालतो. तुम्ही भरून आणलं पनीर आणि काय काय खा. तुमचं नाव काय?
माझं नाव नवरी.
नवरी. नवरे म्हणल्या पळून जाता, नवरी म्हणल्या वास काढत येता.
वास येते हो.
तुमचं नाव नवरी, माझं नाव नवरा. आपण लग्न करू, निघून जाऊ. ह्यांना जाऊन हेच.
ए, घेऊन गेल तिला, घेऊन गेल रे. दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, ये जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा, एतबार ना रहा, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा. वहिनी वहिनी अशी जवळ ये ना.
काय भाऊजी? काय भाऊजी?
हे बोल.
वहिनी वहिनी दादा आता मला दोन घोट पाजून तरी जा.
ए ब्रुसलीची अवलाद.